नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण ट्रायडेंट या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला मिलियनमध्ये बघायला मिळणार आहेत, परंतु ते आपण करोडमध्ये बघणार आहोत. त्यानंतर सिक्वेन्स बघू शकता, सप्टेंबर, जून, सप्टेंबर. ट्रायडेंट या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे अठराशे तीन करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता सतराशे सव्वीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता सतराशे चोवीस करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये जवळजवळ साडेचार टक्क्यांची वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा आपल्याला कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये साडेचार टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळते. म्हणजे सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला वाढलेला बघायला मिळाला. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू कमवला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे एक हजार सहाशे ऐंशी करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च झाला होता एक हजार पाचशे एकोणचाळीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला होता एक हजार सहाशे पंचवीस करोड. म्हणजे आपल्याला इथं खर्च थोडे वाढलेले बघायला मिळाले आहेत. त्यानंतर सर्व टॅक्स आणि एक्सपेन्सेस वगैरे कट करून कंपनीचं जे नेट प्रॉफिट आहे ते आपल्याला बघायला मिळत आहे नव्वद करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं एकशे एकोणचाळीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं त्र्याऐंशी करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळते आणि ही घसरण जवळजवळ पस्तीस टक्क्यांपेक्षा जास्तची आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर नेट प्रॉफिटमध्ये इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर आपल्याला वाढ बघायला मिळते. जवळजवळ नऊ टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ आपल्याला सप्टेंबर तिमाहीमध्ये बघायला मिळते एक वर्षाच्या तुलनेत. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस आहे झिरो पॉईंट अठरा पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस होता झिरो पॉईंट सत्तावीस पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा ई पी एस होता झिरो पॉईंट सतरा पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर ई पी एसमध्ये सुद्धा आपल्याला डाऊनफॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयर कंपनीच्या ई पी एसमध्ये आपल्याला फ्लॅटिश अपसाईड बघायला मिळतोय. थोडक्यात कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला वाढलेला बघायला मिळाला, परंतु एक्सपेन्सेस मात्र खूप असल्यामुळं कंपनीचा नफा आपल्याला सप्टेंबर तिमाहीमध्ये घसरलेला बघायला मिळाला, परंतु इयर ऑन इयर मात्र आपल्याला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये सुधारणा बघायला मिळाली. तर बघूया मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये कुठलाही बदल आपल्याला पाहायला मिळत नाही. फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं वाढवला आहे तीन पॉईंट झिरो पाच, दोन पॉईंट अठ्ठ्याण्णव. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा त्यांचा स्टेक वाढवला आहे झिरो पॉईंट पंधरा, झिरो पॉईंट बारा आणि पब्लिक मात्र आपल्याला कमी होताना बघायला मिळते तेवीस पॉईंट अकरा, तेवीस पॉईंट एकवीस. तर ही होती आपली ट्रायडेंट या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.